महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पिंपळगाव हरे पोलीस स्टेशन अंतर्गत 8/2025 भारतीय दंडसंहिता कलम 309(6) अंतर्गत 18 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी रोहित सुधाकर चौधरी, वयवर्ष 23, कळसरा, पाचोरा, जिल्हा जळगाव हा गुन्ह्यापासून फरार होता. पोलिसांना आरोपी गावात असल्याची माहिती मिळाल्यावर 5 फेब्रुवारी 2025 रोजी त्याला अटक केली. अटकेदरम्यान आरोपीकडून एक चाकू, 70,000 रुपये किमतीची बजाज पल्सर मोटरसायकल आणि फिर्यादीकडून हिसकावलेले 30,000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. सदर गुन्हा उघडकीस आणल्यापासून पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी आणि अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर, सहाय्यक फौजदार अरविंद मोरे आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. हा गुन्ह्याचा तपास फौजदार अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज साठी चंदू खरे, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.